निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा देव. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. परब्रह्म हे भक्तासाठी, मुखे ठाकले भीमकाई, उभा राहिला भावसावर, उभा राहिला भावसावर, जणू की पुंडलिकाचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा.
हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, हा नाम्याची खीर. हा अभंग मी याच्यासाठी गायला की आमचे आता सरांना माहिती नाही बाबांबद्दल, त्यामुळे मी स्वतः सांगतो. भारतानंद सरस्वतीजी महाराज हे मोदी साहेबांना फोन करतात, मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि मी स्वतः ऐकलेलं आहे. आणि हे महाराष्ट्राचे महामंत्री संत संमेलनाचे, आणि हे जर इथून महाराष्ट्रातून बाहेर गेले ना तर त्यांना कुठली सेक्युरिटी बाबा? झेड सेक्युरिटी असते बाबांना, बॉडीगार्ड्स, पोलीस सगळे असतात. मी बघितलेले आहे. आम्ही एकदा दिल्लीला गेलो होतो तर एअरपोर्टवर बाबांचे ते बॉडीगार्ड्स वगैरे आले. मी म्हटलं हे नेमकं काय प्रकार आहे? नंतर मग मला बाबांबद्दल नंतर माहिती कळली. आता आपल्याला कसं आहे, ते आपल्यामध्ये येऊन बसले म्हणजे आपल्याला माहिती नाही त्यांच्याबद्दल. हा, एकदा तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा की स्वामी भारतानंद सरस्वती काय, मग आपल्याला कळेल ना. हा नाम्याची खीर
चोखोबाची विठ्ठला गुरे राखतो, पुरंदराचा बाप वाणी दामाजीचा कानडा काना पंढरीचा, कानडा काना पंढरीचा, कानडा काना पंढरीचा.
वेदा नाही नाही तळवा, वेदा नाही नाही तळवा, अंत पायाचा
कानडा काना पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
पंढरीचा, पंढरीचा.